ShreyaSoumyaShri Kitchen आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीची जवसाची चटणी बनवणार आहोत. जेवणात तोंडी लावण्यासाठी खूपच उपयुक्त अशी ही चटणी आहे आणि झटपट होणारी ही अशी चटणी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. चटणी बनवण्यासाठी हे मी पाऊण वाटी जवस घेतलेले आहेत. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे मी तीन ते चार लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही लाल तिखट वापरलं तरी पण चालेल. दोन चमचे मीठ घेतलेलं आहे, आपण लागेल तसं मीठ वापरणार आहोत. आणि पाव चमचा जिरे घेतलेले आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आपली कढई आता गरम झालेली आहे. गॅस मी मिडियम करून घेते. याच्या लो फ्लेमवरतीच हे जवस भाजून घ्यायचे. हे जवस भाजले का नाही कसे ओळखायचे, तर ह्याचा खमंग वास येतो आणि हे चटचट असा आवाज येतो हे जवस भाजल्यानंतर. मग आपण ओळखायचं की आपले जवस भाजून झाले. आता हे माझे जवस भाजून झालेले आहेत. मी आता गॅस बंद करून घेते. आता हे आपले जवस भाजून झालेले आहेत. आपण आता याला थोडा वेळ थंड करून घेऊ. हे थंड झाले की आपण हे बाकीचं साहित्य घालून याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता आपले हे जवस थंड झालेले आहेत. आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता लसूण घालून घेऊ, अर्धा चमचा जिरे, दोन ते तीन चार मिरच्या आहेत त्या मी अशाच घालून घेते याच्यामध्ये. तुम्हाला तिखटाचं प्रमाण कसं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. एक ते सव्वा चमचा मी मीठ घातलेला आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. खूप छान सुगंध दरवळत आहे. खमंग झाली आहे आपली जवसाची चटणी. तर मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आपली जवसाची चटणी तयार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने केली. ही चटणी ज्वारीची भाकरी, चपाती तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, एकदम मस्त लागते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.